पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
हे आवडलं मला काल.
पंढरीनाथ भगवान की जय.
बोलवायची म्हणून बोलवतो.
पोथी बोलले, भजन बोललं
गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रभू श्रीरामचंद्र भगवान की जय.
हो, मुद्दाम घरी बसू वाटत नाही असं असतं.
बोला. झालं सगळं काय
नाही नाही, चालूच घ्या,
काय तीच आहे,
भाग्य ते पुन्हा काय,
चालूच घ्या.
चालत आहे तीच ऐकूया.
फक्त कृष्ण वेगळा एवढं फक्त पुन्हा काय उदाहरण नाही हो.
अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आनंदमय पंचकोशाहून तू अव्यय जगदवंद्या सर्वशा.
आता ते अन्नमय आहे, त्याला अन्न लागत नाही.
सर्वेशा श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगतायत, कथेचं अनुसंधान आहे. भगवान श्री कृष्ण यांना संदीपान ऋषी ज्ञान सांगतायत, ह्याला ज्ञानकांड म्हणतायत. बालकांडाचा 11वा अध्याय आहे, जी वशिष्ठांनी रामचंद्राला आघात ज्ञान केलं, ज्ञानाचा उपदेश केला 314व्या त्या अध्यायामध्ये. आणि संपूर्ण अध्यात्म आहे. हे असणारी पृथ्वी काय आहे, पुन्हा हे असणाऱ्या जन्माला जीव कसा येतो, सगळं सगळं ज्ञान सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस संदीपान ऋषी सांगतायत की कृष्णा, आता ज्या वव्या सांगितल्या गेल्या त्या सगळ्या याच्यापेक्षा पलीकडचा तू आहे. ही बाकी सगळं जीवाला झालं, तू जीवाच्याच पलीकडचा आहे. त्याच्यामुळं मग जीवाला काय काय लागतं? अन्न, प्राण हे असणारं जीव शरीरासाठी अन्न खावं लागतं, पाणी प्यावं लागतं. आणि म्हणून पंचकोशाही अन्न असेल, पाणी असेल, पुन्हा अजून विज्ञान असेल, आनंद असेल, हे असणारे पंचकोश आहेत.
अन्नकोश, अन्नकोश.
आणि ह्या पंचकोशाच्या पलीकडचा तो जग भगवान परमात्मा आहे असं संदीपान ऋषी बोलतात.
अन्नापासून स्थूळ देह तो कोश जान अन्नमय याहुनी वेगळा तू निश्चय गजश जनक प्रिय करा.
आणि त्यावेळेस सांगू लागले, अन्नापासून काय होतं, स्थूळ देहाचं संरक्षण होतं. म्हणजे जगायचं असेल तर अन्नप्राशनच करावं लागतं. हे आपला स्थूळ देह आहे. लिंग कारण महाकारण, लिंगदेह, कारण देह, महाकारण देह आणि स्थूळ देह अशा प्रकारचे चार देह आहेत. आणि या चार देहामध्ये ही स्थूळ देह आहे, बाकीचे देह सूक्ष्म आहेत. पण हे स्थूळ देहासाठी अन्न लागतं आणि अन्नमय असणारा हा स्थूळ देह असल्यामुळं त्याला अन्नप्राशन करावं लागतं. पण तुला त्याची गरज नाही, यापेक्षा सुद्धा तू त्या ठिकाणी वेगळा आहे असं संदीपान ऋषी बोलतात.
प्राणानी अपान व्यान सामान उदान हा प्राणमय कोश नव्हेस तू पूर्ण मधुमूर मधुस्मूर नरक नाशना.
प्राण आणि अपान आहे, व्यान, समान आणि उदान ही पंचप्राण आहेत. पंचभूत, पंचतत्व, पंचप्राण आपल्या शरीरामध्ये वास्तव्य करतात. तर ही पंचप्राण सांगितलेले आहेत. प्राण आहे, अपान आहे, व्यान आहे, समान आहे आणि उदान आहे.
आणि हे असणाऱ्या पंचप्राणाचा एक कोश स्थूळ देहामध्ये वास्तव्य करतो, पण तू कसा हे असणाऱ्या पंचप्राणापेक्षा सुद्धा व्यतिरिक्त आहे, अशा प्रकारे सांगू लागले.
वाचा पाणी पादशिष्ण गुद मन सहित मनोमय कोश प्रसिद्ध वेगळा तू प्रभुनानंद गोपी कुच कुंकुमांग मर्दना.
पुन्हा अजून असणाऱ्या आपले जी काय त्या ठिकाणी असेल अधोवात आहे, अधोवात म्हणतो त्याला आपण, आणि अधोवात असेल पण गुद असेल, हे असणारे कामाचे अवयव झाले आणि हे सुद्धा स्थूळ देहासाठी उपयोगाचे असते. पण तुझा जरी स्थूळ देह असला तरी सुद्धा ह्या सगळ्या पलीकडचा, कारण तू निष्काम आहे, कोणतीही भावना तुझ्या मनामध्ये नाही, त्याच्यामुळं वाचा असेल आणि पाद शिश्न गुद ही सगळं याचा संबंध तुला नाही, याच्या पलीकडचा तो आहे असं संदीपन ऋषी बोलतात.
श्रोत्र त्वचा चक्षु जीवाग्रहण बुद्धी सहित विज्ञानमय कोश जाण व्याहुनी वेगळा तू नारायण श्रीकुच दुर्ग विहारा.
विहारा. आणि असे असणाऱ्या भगवान परमात्मा आता ही पंचज्ञानेंद्रिय सांगितली. कोणते कोणते आहेत? श्रोत्र, त्वचा, चक्षु, जीवा आणि घ्राण ही पंचज्ञानेंद्रिय झाले. कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक ही असणारी पंचज्ञानेंद्रिय आहेत. याच्यापासून शरीरात ज्ञान होतं. आणि सर्वात महत्वाचे आहे ती बुद्धी. आणि ह्या सगळ्याच्या पलीकडचं तू आहे, तुला सुद्धा हे सगळंच आहे. ही पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय जसं जीवाला आहे सर्व तुम्हाला आहे, पण जीव त्याच्यामध्ये गुंततो, जीव त्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त आहात, पलीकडचे आहात असं ऋषी महाराज बोलतात.
सर्वांचे जे का कारण अविद्या चातुर्य अज्ञान आनंदमय कोश तुयासी भिन्न गोरस चोरा गोपते.
आणि सगळ्याला जी कारण आहे ती म्हणजे अविद्या आणि अज्ञान. अविद्यामुळे लोकाला कळत नाही आणि अज्ञानामुळे भगवंतापर्यंत ज्ञान प्राप्त होत नाही, भगवंतापर्यंत जाता येत नाही. आणि सगळ्याला हे असणारे जी काही स्थूळ देह आहे, हा स्थूळ देहाला मुख्य कारण असेल तर दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक अविद्या आहे आणि दुसरं अज्ञान आहे. पण तुझ्यापाशी दोन्ही आहे, तू परिपूर्णात आहे आणि ही दोन्हीचाही संबंध तुला नाही, कारण तू याच्यापेक्षा वेगळा आहे असं सांगतात.
त्याग अत्याग त्याग त्याग त्याहुनी परता तू सार भाग निर्विकार तू आज अव्यंग मुरलीधरा मनमोहना.
पुन्हा सांगितलं त्याग आणि अत्याग.
काही गोष्टीचा त्याग करावा लागतो, काही गोष्टीचा स्वीकार करावा लागतो. आणि तुम्ही कसे आहे, त्याग जरी तुम्हाला दिला तर राम अवतारामध्ये काय केलेलं आहे, सगळा त्याग केलेला आहे. आणि या कृष्ण अवतारामध्ये तुम्ही सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्या पलीकडचे आहेत. म्हणजे तुम्हाला त्यागाचीही गरज नाही आणि स्वीकाराचीही गरज नाही, ह्या दोन्हीच्या पलीकडचे तुम्ही आहोत. आणि याच्यामधून जो सार प्राप्त होणार आहे, त्याग आणि अत्याग, त्यागणं आणि स्वीकारणं, याच्यामधून जो सार प्राप्त होणार आहे तो सार म्हणजे तुम्ही आहे, असं संदीपन ऋषी बोलतात.
साकार साभास आभास चौथे जाणी जे निराभास, यावनी परी तू परतपर हंस तृणावृत प्राण हरणा.
इथं शिरलेलं आहे, इथं शिरले स्वामी म्हणले.
आणि पुन्हा सांगितलंय साकार, आभास आणि निराभास अशा प्रकारचे भासाचे प्रकार सांगितलेले आहेत. भ्रम ही सुद्धा एक भासच आहे. आणि या असणाऱ्या भासाच्या पलीकडे तीन भास सांगितलेले आहेत, साकार, साभास आणि आभास. आणि याच्यामधून चौथा सांगितला तो निराभास. आणि या आभासाच्या पलीकडचा तो आहे. ही जीवाला लागू पडतायत, ज्याला ज्याला स्थूलदेह आहे तेही तुम्हाला आहे, पण तुम्ही या सगळ्याच्या पलीकडचे आहेत. ही भासाचे प्रकार सांगितले, मग असे पंचप्राणाचे प्रकार सांगितले, ह्या सगळ्याच्या पलीकडचे तुम्ही आहात असं संदीपान ऋषी सांगतात.
अविद्यामय चारी प्रलय पाचवा केवळ ज्ञानमय, याहुनी वेगळा तो अद्वय गोपीनयन अब्जदिनेशा.
आणि आता प्रलय सांगितलेले आहेत, चार प्रकार आहेत, चार रूपी प्रलय येत. आणि या चारही प्रलयाच्या पलीकडचा तुम्ही आहेत. आणि हे असणारे चार प्रलय जे आहेत ते असणारे आता पुढे आपल्याला प्रलयाची नावं ऐकायला भेटणार आहेत, पुढे महाराज सांगणार आहेत प्रलय कोणते कोणते, कोणता कोणता प्रलय कधी कधी होतो. आणि या चारही प्रलयाच्या पलीकडचा तुम्ही आहे. आता पुढचे जे प्रलय आहेत ते महाराज सांगतील, ऐका.
पिंडीच नित्य प्रळय ते निद्रा मरणा सम ते अवधारा, निद्रे विरहित तू यादवेंद्रा समरधीरा केशवा.
मरण एक आहे.
आणि पिंडदेह म्हणजे आपला स्थूल देह सांगितलेला आहे. आणि या देहासाठी सर्वात महत्वाचा म्हणजे मुख्य प्रलय जी आहे ती निद्रा आहे. काही काही माणसाला एवढी झोप असते, मेले का झोपलं हेच कळत नाही, म्हणजे एवढी झोप त्याला गाढ लागलेली असते. आणि ही झोप म्हणजेच प्रलय आहे, त्याला निद्रा प्रलय म्हटलं जातो. पिंड देहासाठी आपला जो आहे तो पिंड देह आहे, ह्याला स्थूल देह बी म्हणतात आणि पिंड देह पण म्हणतात. आणि या देहासाठी मुख्य प्रलय म्हणजे तो निद्रा आहे. आणि निद्रा मरणासारखी निद्रा असते. म्हणून हे असणारा पहिला जो प्रलय सांगितलेला देहासाठी तो असणारा निद्रा प्रलय आहे. आणि तो निद्रेच्या विरहित आहे. जरी शेषाचं पलंग करून त्याच्यावर जरी तुम्ही विराजमान असले तरी सुद्धा निद्रेच्या पलीकडचे तुम्ही भगवंत आहात असं संदीपन ऋषी सांगतात.
महाप्रलय ते मरण स्थूल देह जायना सोन, तू षड विकारा रहित पूर्ण, जन्म मरण मोचका.
आणि महाप्रलय म्हणजे मरण आहे. पहिल्यांदा सांगितलं साधा प्रलय म्हणजे निद्रा आहे स्थूल देहासाठी, आणि स्थूल देहासाठीच मोठा प्रलय असेल तर महाप्रलय म्हणजे मरण आहे. मेला की स्थूल देह संपला जातो, कुणी पुरतं कुणी जाळतं, म्हणजे स्थूल देहाचा नाश होतो. कशानं? मरणानं. म्हणून देहासाठी महाप्रलय सांगितलं तो मरण आहे आणि तो षडविकार रहित आहे, म्हणजे मरणाच्या पलीकडचा आहे, जन्म मरणाच्या अतीत आहे असं महाराज सांगतात.
अस्ति जायते वर्धता विपिरण मते अपक्षी येता, हे दामोदर यादव पते, याहून परते स्वरूप तुझे.
आणि पुन्हा असणारे हे विकार आहेत, अस्ति आहे, जायते वर्धते विपरीत मते आणि अपक्षीयते, आणि याच्या असणाऱ्या पलीकडचे तुम्ही आहात, याच्या पलीकड तुमचं स्वरूप आहे, अशा प्रकारे महाराज सांगतात.
विनशेती विकार सहावा, षड विकार रहित तू कमल माधवा, जगत व्यापकत्वादि सर्वा माया चक्र चालका.
चालका विकार सांगितलेले आहेत, अस्ति जायते वर्धते विपरीत मते अपक्षीयते, आणि सहावा विकार आहे ते विनाशती. आणि अशा प्रकारचे विकार आहेत. आणि तुम्ही कसे आहेत? षड विकाराच्या पलीकडचे आहेत. आता जे सहा विकार सांगितले गेले ते इथला कोणताच विकार तुम्हाला लागू पडत नाही असं महाराज सांगतात.
आसो ब्रह्मांडीचा नित्य प्रलय पाहे, चारी युगे सहस्र वेळा जाये, तो एक दिन ब्रह्मायाचा होय, दानव शिक्षा कारणा.
आणि मग आता मगाशी जे प्रलय सांगितले ते आता प्रलय सांगण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मग ह्या ब्रह्मांडाचा नित्य प्रलय म्हणजे रोज होणारा प्रलय, नित्य म्हणजे रोज. मग रोज होणारा प्रलय केव्हा होतो? 4 युग 1000 वेळा जातील तो ब्रह्मयाचा एक दिन होय. ही 4 युगे जेव्हा 1000 वेळा जातील तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आणि त्या एका दिवशी ब्रह्मदेव उठतात आणि दानव शिक्षा, दानवांना मारण्याचा, संपवण्याचं काम करतात. ही नित्य प्रलय आहे. म्हणजे आपल्यासाठी 4 युग 1000 वेळा जातील एवढा कालावधी लागतो, पण ब्रह्मदेवासाठी तो एक दिवस आहे, म्हणून तो नित्य प्रलय आहे असं सांगतात.
याच प्रमाणे रात्री निद्रा परमेष्ट करी अवधारा, तो सृष्टी बुडे एक सरा, ऐक उदार श्रीपते.
ऐका भगवंत ऐका, याप्रमाणे रात्री झोपतो ब्रह्मदेव आणि सकाळी उठतो. म्हणजे ब्रह्मदेवाची एक रात्र म्हणजे 4 युग 1000 वेळा जातील तेव्हा ब्रह्मदेवाची एक रात्र संपते. आणि याच पद्धतीने ब्रह्मदेव रात्री झोपतात, सकाळी उठतात, आणि सकाळी ब्रह्मदेव उठले झोपीतून की सृष्टी बुडून जाते. आणि सृष्टी आता संपली, बुडाली, मग ती सृष्टी निर्माण कशी होते ऐका.
32 लक्ष गावे तळे पाणी, इतके ब्रह्मांड जाय बुडोनी, सप्त चिरंजीव शशी तरणी जातील पोनी सर्वेशा.
सर्वेशाही पृथ्वीचा अंत आहे. ब्रह्मदेवाचं रोजचं काम आहे संहार करणं आणि पुन्हा निर्माण करणं. अशा प्रकारे नित्य प्रलय सांगितलेला आहे पृथ्वीसाठी. आणि ही असणारी पृथ्वी ज्या वेळेस बुडून जाईल पाण्यामध्ये तेव्हा 32 लाख गावं एवढं पाणी या पृथ्वी तलावरती चढलं जातं. एवढे ब्रह्मांड आहेत, हे सगळे ब्रह्मांड पाण्यामध्ये बुडून जातात. त्याच्यामध्ये 7 चिरंजीव आहेत आणि हे सगळे 7 चिरंजीव सूर्य आणि चंद्र हे सुद्धा नाहीसे होतात. अशा प्रकारचा प्रलय सांगू लागले.
मागुती ब्रह्मा जागा होत यथा पूर्व म कल्पयत पुन्हा तैसीच रची निश्चित तुझा सूत परमात्मया.
परमात्मा या पुन्हा ब्रह्मदेव जागे होतात. म्हणजे रात्री झोपले की पृथ्वी बुडते आणि पुन्हा सकाळी ब्रह्मदेव उठले की पुन्हा असणार दानवांना शिक्षा करून दानव 4 युग जेव्हा 1000 वेळा असेल तेव्हा दानव येतातच आणि त्या दानवांना मारण्यासाठी पुन्हा ब्रह्मदेव जागा होतो. आणि अशा प्रकारचा नित्य प्रलय आहे. आणि हे असणारा पुन्हा जी काय पृथ्वी रात्री बुडालेली आहे ती पुन्हा ब्रह्मदेव जशी यथामती आहे तशी ती असणारी पृथ्वी पूर्वी जशी होती तशी पृथ्वीची स्थापना करतात. आणि तुझा सुत परमात्मा, तुमचं पोरग जी करतंय ती ब्रह्मदेव आहे आणि सगळं तुमचा मुलगा करताय, त्याचा बाप तुम्ही आहात असं महाराज सांगतात.
हा ब्रह्मांडीचा नित्य प्रळय जाण ऐक महाप्रळयाची खूण तेथे ब्रह्मादिका संवरण होय ऐक श्रीकरधरा.
हो ना. आणि ब्रह्मांडाचा नित्य प्रलय आहे, ह्या ब्रह्मांडामधील नित्य प्रलय सांगितला, आता महाप्रलय सांगतो म्हणले. आणि त्या महाप्रलयामध्ये ब्रह्मादिक सुद्धा मरून जाते, ब्रह्मा विष्णू महेश हे सुद्धा संपले जातात त्या महाप्रलयामध्ये. कसे संपतात ऐका.
आधी अनवृष्टी शतसंवत्सर तेने होईल जीवसंहार द्वादशार्क निरंतर तपती तेव्हा शकटांतका.
मग महाप्रलयाची खूण कशी आहे? ही महाप्रलय जो होतो तो कसा होतो? तर महाप्रलयाला सुरुवात होत असताना 100 वर्ष अनावृष्टी होते, पाऊसच पडत नाही 100 वर्ष. आणि पाऊस न पडल्यामुळं सूर्य तापला जातो. सूर्य जो आहे तो पृथ्वी तलावरती तापला जातो आणि एवढा सूर्याचा जो काही प्रकाश आहे तो असणारा प्रकाश पृथ्वी तलावरती येतो. मग शेष जो आहे त्या शेषाचा माता सुद्धा पोळी लागतो. एवढी जमीन तापल्यानंतर ना पुन्हा काय होतं?
सप्तसागर शोषून वडवानळ जाईल सर्व उर्वी मंडळ सप्त पाताळ जळतील शेषमुखाग्नीने सर्वेशा.
उर्वी मंडळ आणि इकडं पृथ्वी सूर्य जो आहे तो भयंकर तापेल, त्यामुळं असणारं पृथ्वीवरचे जीवजंतू नष्ट होतील आणि सगळं असणारं पृथ्वीमंडळ आहे ती सूर्याच्या प्रकाशानं जळून जाईल. सप्त पाताळ आहेत, अतळ, सुतळ, वितळ, तळातळ, महातळ, रसातळ अशा प्रकारची 7 पाताळ आहेत. आणि या सप्त पाताळामध्ये शेषाच्या मुखामधून जो अग्नी निघालेला आहे तो अग्नी ही सप्त पाताळ जाळील, असा महाप्रलयाला सुरुवात होते.
मग वारण शून्यासी धार मेघ वर्षतील सतसंवत्सर पृथ्वीची राखाडी समग्र विरेल परळई यादवेंद्रा.
शतसंवत्सर. आणि आता ही पृथ्वी जळून गेली मग अशी सूर्याच्या प्रभावानं, आणि शेषाच्या अग्निमुखामधून अग्नी निघाला, ते सप्त पाताळ जळून गेले. ही पृथ्वी जळाली आणि सप्त पाताळही जळाले. मग पृथ्वी तलावरती काहीच राहिले नाही. मग तेव्हा आकाशामधून हत्तीच्या सोंडासारखी धार पावसाची पडेल. आणि किती पडेल की 100 वर्ष पाऊस पडत राहील. आणि 100 वर्ष पाऊस पडल्यानंतर ना पुन्हा या पृथ्वीची काही जी काही जीवजंतू जळालेले आहेत त्या सगळ्यांची राख होईल आणि ती राख त्या पाण्यामध्ये विरून जाईल.
त्या जळासी तेज गिळील तेजासी प्रभंजन प्राचीर त्या समीरासी निराळ क्षणे ग्रासील पद्मनाभा.
आणि पाणी जे पडलेलं आहे 100 वर्ष हत्तीच्या सोंडसारखा आकाशामधून पाण्याचा वर्षाव जो झालेला आहे त्या पाण्याला तेज, तेज ही तत्व आहे आणि तेज त्या पाण्याला गिळून टाकील. तेजाला वारा प्राशन करील, तेजाला वारा गिळून टाकील. आणि वाऱ्याला जे काय आहे आकाश आहे, आकाशापासून वारा अलिप्त आहे आणि आकाश वाऱ्याला शोषून घेईल, अशा प्रकारच्या प्रलयाची सुरुवात होईल असं संदीपन ऋषी सांगतात.
नभासी ग्रासील तमो गुण तम होय रजलीन रज जाय सत्वी मिळून कमलपत्रेक्षा मुरारे.
आणि त्या समीराला म्हणजे वाऱ्याला आकाश ग्रासून टाकील, गिळून टाकील आणि आकाशाला तमगुण संपून टाकील, गिळून घेईल. तमगुणाला रज, तमामध्ये रज लीन होऊन जाईल. तम आणि रजाला सत्वगुण प्राशन करील आणि त्या सत्वगुणामधून पुन्हा काय होईल,
सत्व सामावे महातत्वात तेही हारपे मूळ मायेत मूळ माय पुरुषात मिळत वेदवंद्या माधवा.
आणि जी काही सत्वाने गिळलेली बाकीची जी काही दोन तत्व आहेत रजा आणि तमा, म्हणजे बघा सुरुवात कशी आहे, आता पहिल्यापासून एका मिनिटामध्ये सांगतो. पाऊस हातीच्या सोंडासारखा पडेल, सगळं पाणी पाणी होईल, त्या पाण्याला तेज गिळेल, तेजाला पुन्हा असणारा वारा गिळेल, वाऱ्याला आकाश गिळेल, आकाशाला पुन्हा तमोगुण गिळेल, तमोगुणाला रज आणि सत्व गिळून टाकेल, सत्व ह्या दोन्ही गुणाला गिळून टाकेल. आणि पुन्हा सत्व गुणापासून सत्व कशामध्ये मिक्स होईल तर महातत्व आहे. आणि महातत्व म्हणजे मूळ माया आहे. ही महातत्व मूळ मायेमध्ये हरपून जाईल, माया पुरुषाला मिळेल. आणि इथपर्यंतचा पुढं
पुरुष तोची ओंकार, माया तेची ध्वनी निर्धार, हे स्वरूपी लीन होती साचार, तेची निर्विकार स्वरूप तू.
आणि पुरुष म्हणजे तीच ओंकार आहे. ओंकार जो आहे तो आकार, उकार आणि मकार ही तिन्ही अक्षरापासून ओंकार या शब्दाची रचना आहे. आणि पुरुष म्हणजेच ओंकार आहे आणि त्याचा जो ध्वनी आहे तो ध्वनी म्हणजे माया आहे. आणि ही असणारे जीव जे काही तयार झालेली पुरुष आणि माया आहे ती स्वतःच्या स्वरूपामध्ये लीन होऊन जातील असं सांगतात.
वैकुंठ कैलास क्षीरसागर विरुण झाले निराकार, ते स्वरूप हरितुसाचार, आता पुरे काय
हा, ते बी
पुससी.
पुससी.
आणि अशा प्रकारचं वैकुंठ, कैलास आणि समुद्र जे तुम्ही क्षीरसागरामध्ये राहतात ते विरून त्या ठिकाणी निर्विकार झाले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकार राहिलेला नाही. आणि त्याच्यापेक्षा अलिप्त तुम्ही आहात. वैकुंठ, कैलास आणि क्षीरसागर याचं स्वरूप म्हणजे तुम्ही आहात आणि तूच तुम्ही माझ्या पुढे बसला, अजून काय विचारता असं संदीपन महाराज बोलतात.
ऐसे सांगता सांदीपन, समाधीस झाला जगजीवन, ब्रह्मानंद सागरी लीन, ऋषी झाला ते धवा.
आणि अशा प्रकारे संदीपन ऋषी सांगत होते आणि सांगत होते तेवढ्या वेळामध्ये श्रीकृष्ण समाधिस्थ झाले. समाधिस्थ झाले, अंधाराचा फायदा घेऊन डुकल्या मारीत नव्हते, समाधिस्थ झालेले होते. म्हणजे ते असणाऱ्या ज्ञानामध्ये विरून गेलेले होते आणि एवढे ते असणाऱ्या ज्ञानामध्ये गुंतून गेले होते की भगवान श्रीकृष्णाला समाधी लागलेली होती. समाधी लागलेली पाहिलं काय करतात?
राहिले गुरु शिष्यपण, राहिले वेदांत निरूपण, स्वरूपार्णवी मग्न, आव्य झाले एकदाची.
आणि भगवान श्रीकृष्ण ऐकणारे श्रोता आहे आणि सांगणारे संदीपन ऋषी आहेत. ज्यावेळेस एवढ्या ज्ञानाचा वर्षाव केला तेव्हा श्रीकृष्ण समाधी अवस्थेमध्ये गेले आणि सांगणारे संदीपन ऋषी सुद्धा ते समाधी अवस्थेमध्ये तल्लीन झाले. त्यामुळं आता विचारणंही बंद झालं आणि सांगणंही बंद झालं. गुरु शिष्य जी आहे तेही नातं समाधीमध्ये विरून गेलं असं सांगतात.
निरसोनी सकळ आधी, लागली केवळ अक्षय समाधी, हर परिमन चित्त बुद्धी, सर्व उपाधी विराली.
आणि सगळे असणारे आधी व्याधी सगळं संपलं गेलं आणि अक्षय समाधी लागली श्रीकृष्णाला. अक्षय म्हणजे कधीही न उघडणारी किंवा न संपणारी अशा प्रकारची समाधी लागली. आणि त्या समाधीमध्ये काय झालं? मन, बुद्धी, चित्त, अहंकार याला अंतःकरण चतुष्टय म्हणतात. आणि हे अंतःकरण चतुष्टय हे असणाऱ्या समाधीमध्ये तल्लीन होऊन गेला असं ग्रंथकर्ते सांगतात.
स्वानंद लहरी जिरवून सावध झाला सांदिपान, म्हणे हे कृष्ण वसुदेव नंदन, समाधी ग्रासून सावध होई.
आणि समाधीमध्ये गुरुवर्य सुद्धा गेले होते, पण गुरुवर्यांना माहिती होतं किंवा ते सावध झाले. सत्व अवस्था गळली गेली त्यांनी आणि स्वरूपावरती ते सावध झाले. सावध झाल्याबरोबर पुढं पाहिलं तर भगवान श्रीकृष्ण समाधीमध्ये तल्लीन झालेले होते. आणि तल्लीन झाल्यामुळे लगेच गुरुवर्यांनी पाहिलं आणि श्रीकृष्णाला सांगितलं, समाधीमधून बाहेर या.
राजीववत नेत्र चांगले हरिण तेव्हा उघडिले, अष्टभावांगी दाटले वेदासी नकळे सौख्य जे का.
उघडिले. आणि मग गुरुचे शब्द कानावरती पडल्याबरोबर कमळासारखे असणारे डोळे भगवान परमात्म्याने ते डोळे उघडले गेले, त्यांची समाधी भंग पावली गेली आणि अष्टभाव आहे तर ते अंगामध्ये दाटले गेले. जे सौख्य गुरु शिष्यामध्ये होतं, संदीपन ऋषी आणि भगवान श्रीकृष्णामध्ये जे सख्य होतं ते सख्य वेदालाही कळत नाही.
मग उठून पूतना प्राणहरण, ऋषी साष्टांग केले नमन, हृदयी दृढ धरून सांदिपान, मनमोहनासी ते धवा.
केले न माना. मग लगेच भगवान श्रीकृष्ण उठले. उठल्याबरोबर साष्टांग दंडवत, साष्टांग नमन संदीपन ऋषींना केलं. संदीपन ऋषींनी भगवान श्रीकृष्णाला दृढ अशा प्रकारचं आलिंगन दिला असं सांगतात.
सकळ विद्या माझी मुकुटमानी, ते अध्यात्म विद्यारत्न खानी, हे ब्रह्म विद्याने न तिथे प्राणी, नाना येऊनी भोगिती.
भोगिते. आणि आतापर्यंत जे आपण कालपासून ऐकतोय, कालपासून जे आपण अध्यात्म ज्ञानाचा विषय ऐकतोय आणि हा विषय ही कथा जर ऐकली नाही, अध्यात्मविद्या जर कुणी जाणली नाही तर त्याला ब्रह्मच कळत नाही, देवच कळत नाही ज्ञान असल्याशिवाय. आणि जो देवाला ओळखतच नाही तो आंधळा आहे. आंधळा तर असू द्या, पण ही जी काय असणार जन्म मरणाचा आवर्त आहे ही त्याला भोगावा लागतो असं सांगतात.
आत्मविद्या नेन ती गूढ, नरक भोगिती अनेक मूढ, नाना शास्त्राचे काभाड, काय व्यर्थ करुनिया.
करोनिया आत्मविद्या आहे. आतापर्यंत संदीपन ऋषींनी जी सांगितली ती आत्मविद्या आहे. ती अविद्या आत्मसात करायची असते, लक्षात घ्यायची असते. आणि अशा प्रकारचे मूळ व्यक्ती आहेत, अज्ञान लोक आहेत जे आत्मविद्येला जाणत नाहीत, अशा लोक अनेक नरक यातना भोगली जाते. नाना शस्त्र, अनेक शस्त्रांचा अभ्यास केला त्यांनी, शस्त्रपाठ केले, ग्रंथपाठ केले, पण आत्मविद्येचा जर त्यांना अभ्यास नसेल तर त्यांचा नरक सुटत नाही असं महाराज सांगतात.
जरी केली नाना ते भस्म लाविले शरीराते, काय करून तपाते आप्तप्राप्ती नाही जो.
शरीरात. हा, ज्यानं एखाद्यानं अनेक तीर्थ केली, पृथ्वी तलावरचे जेवढे तीर्थ आहेत सगळी तीर्थ केली, अंगाला भस्म लावलं, 12 ठिकाणी गंध लावला, उभा आडवा भस्माचे त्या ठिकाणी असणारे भस्म अनेक ठिकाणी अंगाला लावले गेले, पण अनेक प्रकारचा तपही त्याने केला, पण जो आत्मविद्या ज्यानं अनुभवली नाही, आत्मविद्या ज्यानं जाणली नाही, त्याचंही सगळं व्यर्थ आहे असं महाराज सांगतात.
केले जरी कोटी यज्ञे मेरू इतके सुवर्णदान, तरी आत्मप्राप्ती वाचून प्राणी न तरती सर्वथा.
आणि तरण्यासाठी ज्ञान पाहिजे ना आपल्याला, ज्ञानाशिवाय भगवंत कळत नाही. आपण रोज म्हणतो बघा, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, म्हणतो का नाही रोज आरतीमध्ये? मग त्या शब्द, त्या चरणाचा अर्थ काय आहे नामदेव महाराजांनी सांगितलेला आहे, दर्शन घेतलं की मुक्ती भेटते. मग दर्शन या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्ञान. दर्शन म्हणजे आपण स्वरूप पाहतो ते नाही, दर्शन म्हणजे ज्ञान. आणि ज्याला ज्ञान प्राप्त झालं तो त्याला मुक्ती भेटली, तो उद्धरून गेला. आणि संदीपन ऋषी श्रीधर स्वामी हेच सांगतायत, जरी कोटी यज्ञ केले, मेरू इतकं सुवर्ण दान जरी दिला, तरी ज्याला आत्मप्राप्ती नाही, ज्याला ज्ञान नाही, तो प्राणी तरुण जात नाही.
तेने केले देह दंडन, पुराण पठन अथवा गायन, काय जटा भार राखून आत्मप्राप्ती वाचुनी.
अहो त्यानं देहाला दंड केलेला आहे. हे जे तप योग याग साधना अनेक तीर्थ वगैरे जो करतोय ना, तो देहाला दंड देतोय. त्याच्यामुळं पुराण पठण केलं असेल, संगीतामध्ये विशारद झालेला असेल, डोक्यावरची जटाच्या जटा वाढवलेल्या असतील, तरी सुद्धा ज्याला आत्मज्ञान नाही त्याचंही सगळं व्यर्थ आहे, उघ देहाला त्याचा त्रास आहे असं सांगतात.
आसो संपूर्ण ब्रह्मविद्या सांदीपन देत जगत वंद्या, ज्याचे नाव घेत सकळ अविद्या तुटून जाती क्षण मात्रे.
असं म्हणले अशा प्रकारच्या सगळ्या अविद्या ज्या आहेत त्या भगवंताच्या नामस्मरणाने तुटून जातात. अविद्या म्हणजेच अज्ञान आहे, आणि भगवंताच्या नामस्मरणानं अज्ञानही राहत नाही, संपलं जातं, ज्ञान प्राप्त होतं. ते आहे अभंग आहे बघा, पाषाणाला सुद्धा ज्ञान प्राप्त होतंय, अभंग आहे ते माझ्या लक्षामध्ये ना.
यावरी श्रेयसी सांदीपन सांगे एका अंती जाऊन, घराले शेष नारायण यासी सेवा कारण सांगू नको. ये
सांगितलं मला ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगडा, हे मला प्रमाण आठवत नव्हतं पण आठवलं, 2 मिनिटात ध्यान केलं की आठवलं. आणि अशा प्रकारचा असणारा आत्मज्ञान आहे, आणि ही असणारं आत्मज्ञान जाणून घेतला, आत्मज्ञान माहिती करून घेतला, आणि अशा प्रकारची ब्रह्मविद्या आहे.
कोण आहे का वाचणार? आले की महाराज जा थोडे थोडे बाहेर द्या.
मारुती.
आणि ही असणारी ब्रह्मविद्या आत्मप्राप्तीशिवाय त्या ठिकाणी प्राप्त होत नाही असं सांगतात.
हा.
महादेव.